काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती, माझं मालवणचं गाव हो, माझं मालवणचं गाव.
काय रविवार इलो काय माझ्या मनात ह्यो प्रश्न येताच येता, तर त्याचा सोल्युशन आज माझ्या नवऱ्यान माका दिल्यान. त्याका विचारलंय, श्रीकांत आज काय सांगल्यान काय चिकन बिर्याणी. तर मी म्हटलंय ओके नो प्रॉब्लेम, चला करूया चिकन बिर्याणी सुरुवात. येवा पटकन काय काय घेतलंय चिकन बिर्याणी ता दाखवतय. हे मिया घेतलंय तांदूळ. आता हे अंदाजे तांदूळ अर्धा किलोच्या थोडेसे जास्त आहेत, त्यांका मिया अर्धा तास भिजत ठेवलंय, ही खूप महत्वाची गोष्ट. त्याच्यानंतर हे भरपूर सारे कांदे. तुम्ही म्हणतात हे कांदे कित्याक, तर ह्याचो आपणाक करूचो हा बरिस्तो. चिकन बिर्याणी ह्यो जो कांद्याचो बरिस्तो असता ना तो खूप महत्वाचो असता, त्यानेच चव येता आणि तो कसो करतात तर मी तुमका पुढे रेसिपीमध्ये सांगतोय. सगळीच काय घाई ना. आता त्याच्यानंतर हे आपला अर्धा किलो चिकन, हे चिकन जितके असताना ना तितकेच आपणाक कांदे होय, म्हणजे अर्धा किलो कांदे. कांदे वापरताना कंजूसी करू नका, नाहीतर म्हणतालात पस्तीस रुपये किलो कांदे असत कमी वापरूया, असा करू नका, कारण कांद्यानंच येतात चव. चार टोमॅटो मी घेतलंय, त्याच्यानंतर ही कस्तुरी मेथी घेतलंय, हे लवंगा घेतलंय, त्याच्यानंतर ही दही आणि त्याच्यानंतर आपलं हिरवं मसाल्याचं साहित्य, कोथिंबीर, पुदिना, आपला ह्या लसूण, ह्यो थोडंसं आलो आणि दोन हिरवी मिरची. आणि ह्या सगळ्या साहित्य कित्याक तुमका प्रश्न पडलो असात तर मिया बनवलं हे खास बिर्याणी मसालो घरच्या घरी, त्याच्यासाठी ह्या साहित्य घेतलंय. आपल्याकडे जाता लाईट विरारला, तुमका माहिती आहे, त्याच्यामुळे मी ह्यो मसालो तयार करून ठेवलेला आहे. दोन तीन महिने ह्यो काही होणार नाही. तर आत्ताच गेल्याच आठवड्यात तयार केलंय, जेव्हा मी मालवणी माझो ह्यो स्पेशल मसालो कुटूक गेलेला आहे ना, तेव्हाच मी ह्यो माझो स्पेशल बिर्याणी मसालो सुद्धा कुटून घेतलाय. आता त्याच्यासाठी थोडक्यात काय लागतात आम्ही तुमका हे सर दाखयतलंय बघा. आता बिर्याणी मसाल्यात काय लागतात थोडक्यात, जर तुमका एक टायमाची करूची असतात तर तीन लाल मिरची, हे मी या बेडगी मिरची घेतलंय मस्त बघा. त्याच्यानंतर दोन चमचे धने, त्याच्यानंतर थोडंसं ह्यो दालचिनीचो तुकडो, त्याच्यानंतर तीन चार तेजपत्ते आणि दोन चमचा आपला जिरा, ह्याच्यावर शाही जिरा असत तरी तुम्ही घेऊ शकता. ही सात आठ लवंगा, त्याच्यानंतर हे आपली काळी मिरी दहा बारा, ही मसाला वेलची आणि ही हिरवी वेलची. एवढा सगळा सामान आपणाक भाजून घेऊया आणि त्याचो बनवू होयो बिर्याणीचो स्पेशल ह्यो मसालो. थोडंसं खडोच ठेवतात बघा, याच्यामध्ये थोडंसं वाटून असं दरदरीतच वाटू होयो, जास्त असं फाईन पेस्ट नको, म्हणजे एकदम बारीक पेस्ट नको, थोडे रवले खडे मसाले तर चालतात. आणि ह्यो आपलो काय घरगुती मालवणी मसालो.
आणि ही आपली थोडीशी चिमूटभर हळद. आज असा रविवार तरी सुद्धा गेली लाईट. आता आपण काय करूया, पहिला हे आला आणि लसूण जा ना आता खाली टाकून घेऊया. त्याच्यानंतर वर आपली कोथिंबीर, त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि त्याच्यानंतर ही पुदिन्याची पानं. थोडीशी मी ठेवते कित्याक ती तुमका दाखयतय. आता हे मी खाली बसान कुटून घेतय. आता ह्या आपला कुटून झालेला. आता आपण काय करूया, ह्या घेऊया मॅरिनेशनसाठी चिकनमध्ये घालून. दीड चमचा बिर्याणी मसाला, त्याच्यानंतर आपलं ह्यो मालवणी मसालो, ह्यो जरा जास्त घालते मी, या दोन चमचो. आणि आपली चिमूटभर हळद, जास्त नको. ह्या फेटलेला दही मी कमी घातलंय कारण मी त्याच्यात टमाटर वापरतलंय ना, नाहीतर दोन्ही कसा खार आंबट होता ना जास्त, म्हणून एक वाटी दही ह्या व्यवस्थित मी फेटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यात घालूया मीठ. मीठ अंदाजे मी जास्त घेतलंय कारण बिर्याणी बनवतो ना म्हणून. आणि आता ह्याका करून घेऊया आपण मॅरिनेट असा. आता ह्याका असा मॅरिनेट करून झाल्यानंतर ठेवून देऊया बाजूक अर्धो तास. चला, तुमका हयो तर असो चिरून सुद्धा बारीक करून घालू शकता, पण मी आता ह्याका खलबत्त्यामध्ये कुटून घेतलंय, म्हणजे ह्याची पेस्ट करून घेतलंय जी आपण मिक्सरात करतो, ती आता मी या खलबत्त्यात करतलंय. चला, ही टमाट्याची चटणी आपली रेडी झालेली आहे कुटून, दरदरीतच थोडी, कारण ती आपण व्यवस्थित तेलात शिजवतो ना त्याच्यामुळे. आता जेवढे तांदूळ असतील ना, म्हणजे अर्धा किलो तांदूळ आहे ना, तर त्याच्यात चौपट पाणी तुम्ही गरम करू ठेवूया. हा, आणि त्याच्यानंतर इथे माका आता बरिस्तो करूचा ना, त्याच्यासाठी मी या कढईत घेतले तेल, त्या सुद्धा आपण गरम करून ठेवूया. आता ह्या तांदळा पाण्यामध्ये आपण काय काय घालूया आता दाखवते तुमका. आता शिजवतानाच आपण घालूया थोडासा मीठ, त्याच्यानंतर घालूया थोडेसे पुदिनाचे पाना. आता ह्याच्यात पिळूया थोडीशी दोन तीन बुने लिंबूची, म्हणजे काय ते दाणे दाणे वेगवेगळे होतात. आणि आपण घालूया थोडासा अर्धा चमचा तेल, ह्याच्यामुळे काय होता भात आपलं व्यवस्थित शिजता. पाणी लवकर उकळावा म्हणून ठेवूया झाकण. आणि ह्याचा लिंबू उरला ना, चिकनला आपण मॅरिनेट करूया, म्हणजे काय होतं चिकनचो हुमूस असो वास असता, म्हणजे एक चिकनला वास येताना तो निघून जाता आणि चव सुद्धा भारी लागता. तर आता लिंबू वरसून मी पिळलाय, झाला आपला काम. आपला तेल तापला, आता आपण ह्याच्यात घालून घेऊया कांदे.
सगळे कांदे एकत्रच. आता जसं मी मगाशी सांगले ना, सगळ्यात महत्त्वाचा असता ह्यो बरिस्तो आणि कांदो शिजाक लागता भरपूर टाइम, कारण कांद्यात असता पाणी, म्हणून ना हाय फ्लेमवरच म्हणजे गॅस मोठी असतानाच आपणाक ह्यो बरिस्तो करून घेवचा, जोपर्यंत ह्या कांद्यांचो कलर ब्राऊन नाही होणार, म्हणजे चॉकलेटी करपाक दिवचे नाही आता, म्हणून मध्ये मध्ये असं ढवळत राहायचा. आता तुमका एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतोय. माझा पुतणी आहे ना, माझी पुतणी सोनम, त्या माका मगाशी काय सांगता, काकी ती चिकन बिर्याणी करतोय. मी म्हटलं हो, तुका माहिती आहे चिकन बिर्याणी कोणी इन्व्हेंट केली? मी म्हटलं कोणी इन्व्हेंट केली सांग. तर त्याचा लॉजिक लायल्यान काय सांगल्यान खरा काय माहिती नाही, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याने सांगल्यान काकी चिकन बिर्याणी ना आताच्या टायमात इन्व्हेंट केली आणि अगोदरच्या टायमात मुघलांनी. तर त्याचा लॉजिक काय लागला, चिकन बिर्याणी, बिर्याणी ह्यो शब्द तुमका मराठीत गावतलो, बंगालीमध्ये गावतलो, उडीसामध्ये गावतलो की कुठल्या भाषेत गावतलो, ह्या काकीत या विचार कर. तर तुम्ही सुद्धा विचार करा आणि खाली कमेंटमध्ये सांगा, इंटरेस्टिंग गोष्ट हा की नाही. आता हे बघा, पाणी ना एकदम रटामटा रटामटा असा उकळा होया. बघा ही स्टेप महत्वाची आहे, एवढा पाणी रटामटा उकळा होया तेव्हा आता आपणाक भात घालू होयो. आता करूया गॅस मोठी. आता या झाकणाचं काय काम नाही. आता ही जी भात आहे ना बिर्याणीचो तो आपणाक असोच झाकण न ठेवता शिजाक देऊ होया. बघा तांदूळ घातल्यावर ह्याच्यातला जो तापमान होता ना पाण्याचा तो कमी झाला आणि या रटामटा रटामटाचा पाणी उकळत होता तर थंड झाला. आता ह्या आरामात भात आपलो शिजतलो आणि आपण अर्धो तास अगोदर ह्याका भाताक भिजत ठेवलेलो म्हणजे तांदळांका. चला आता ह्यो बरिस्तो इसर करपात नाही तर तवसर आता या बरिस्त्याक सुरुवात. बघा ह्यो आता थोडं थोडं तपकिरी रंगावर. सोनमने माका सांगल्यान काकी ब्राऊन कलर होना नको, त्याका तपकिरी होऊन. तो कांदो तयार झालो. आता करूया गॅस बंद आणि एका काढून घेऊया डिश मध्ये थंड होण्यासाठी. हे बघा
किती मिनिटं लागली?
तरी माका बरोबर पंधरा मिनिटं लागली ह्यो कांदो बरिस्त्याचो बनवूक. पहिला हाय फ्लेमवर, नंतर मीडियम फ्लेमवर. आता ह्याच्यात मी कित्याक घेतलंय, जेवढा तेल एक्स्ट्राचा असतात ना त्या ह्याच्यात गळू नये म्हणाल. आता या कांद्याक वायच होऊ नये थंड, पसरवून ठेवूया, म्हणजे यातला जो एक्स्ट्राचा जास्तीचा तेल असतात ना तर निघून जाईल, म्हणून खाली टिश्यू पेपर घेतलाय. आता इथं आपण भात बघूया. ह्या भाताक आपणाक ना सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेऊचो असता. हे बघा वायच असो कच्चो आहे बघा, हे बघा वायच कच्चो. आता करूया आपण गॅस बंद आणि ह्याका घेऊया गाळून जपून. चला आता ह्या पाणी घेऊया आपण गाळून.
आणि ह्यो भात आपणाक पूर्ण असं थंड करून घेवचो हा, त्याच्यासाठी मी घेऊन जातले एका पंख्याखाली. हे बघा बरिस्त्याचे कांदे एकदम असे क्रिस्पी झाले. हे बघा असे हातान तोडले की तोडतात, असे क्रिस्पी हो होय. हे बघा, आणि म्हणून मी ह्याच्यात जर तेल होता एक्स्ट्रा तर हे बघा ह्या टिश्यू पेपराक लागला. आता ह्यातला ना जास्तीचो कांदो आपणाक मॅरिनेशनसाठी वापरावो आणि फक्त एवढोच कांदो आपणाक बिर्याणीच्या वर जेव्हा बिर्याणी तयार होतली ना म्हणजे दहा टक्के कांदो मी ठेवून देते. आणि त्याच्यावर ही पुदिनाची पाना जी मी मगाशी ठेवलेले ती सुद्धा घालून घेते. आणि माझी सगळ्यात महत्त्वाची वस्तू माझा कसुरी मेथी थोडासा मी घालते. तुमका आवडत असेल तर घाला, पण कसुरी मेथीन चव खूप छान येता. आता ह्या ब-, कांद्याचो बरिस्तो करूक जर आपण तेल वापरला तर वाया कित्याक जावक दिया, ताच तेल घेऊया आणि त्या तेल थोडा एक चमचा म्हणजे एक पळीभर तेल मी ह्याच्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी चिकनला वापरते. आता मी हाताचाच वापर करते आणि ह्याका व्यवस्थित असा मिक्स करून घेते. कांदो असो चुरा होयो, बघा आवाज येता इलो की नाही तर कमेंटमध्ये सांगा, वहिनीची आठवण इली. झालं. आता ह्याका आपण घालूया फोडणी. ह्याका काय आता जास्त वेळ ठेवची गरज नाही. आता आपण बिर्याणीचा चिकन शिजवून घेऊया. त्याच्यासाठी पहिल्यांदा घालूया एक चमचा तूप आणि त्याच्यामध्ये जर बरिस्तासाठी आपण जर तेल वापरलेलं ना त्या घालूया. गॅस करूया बारीक, भरपूर सारा जास्त तेल लागता. आता त्याच्यानंतर घालूया टमाटरची प्युरी आणि घेऊया ढवळून. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया मॅरिनेट केलेलं चिकन. हा बघा ढँग पडँग चिकन बिर्याणीतला चिकन. आता काय करूया माहिती आहे, आता ह्या जो चिकन आहे ना त्या मोठ्या गॅसवरच आपण पहिला पाच मिनिटं शिजवून घेऊया असा व्यवस्थित. आता आपण ह्याका पाणी न घालता पाच मिनिटं शिजवूया आणि मध्ये मध्ये ढवळून घेऊया, नाही तर खाली चिकन लागताला, कारण गॅस मोठी आहे. आपण कसं मगाशी मॅरिनेट करताना चिकन मध्ये सगळी गोष्ट म्हणजे हळद, मीठ, मसालो सगळं आपण अंदाजे घातला ना, तर आता ह्या वाईट चिकन शिजत इला तेव्हा मी जरा चव घेऊन बघते की ह्याका मीठ बीट व्यवस्थित लागला की नाही. ही गोष्ट खूप महत्वाची आहे, तुम्ही सुद्धा चव घेऊन बघा. माका वाईट मीठ कमी लागता म्हणून मी ह्याच्यात मीठ आता घालतले. आणि आता मी परत घेतोय ढवळून.
आता आपला चिकन ना शिजून पाच मिनिटं झाला. आता ह्याका करून घेऊया थोडंसं बारीक गॅस, त्याच्यावर वाईस शिजाने. आता थोडंसं आपण पाणी घालून घेऊया, नाहीतर काय होतं माहितीये, बिर्याणी पूर्ण सुकी लागता, त्याच्यामुळे ह्याच्यात मॉइश्चर रवा हवा ना. आता ह्याका झाकून आपण वाईस शिजू देऊया चिकन, कारण चिकन कधी कधी पटकन शिजता, काय काय चिकन असतं तर शिजणार नाही. हे बघा, बघूया, हा तरी एका शिजाक वेळ लागतो ना. आता एका झाकून ठेवूया पाच मिनिटं शिजाने. आता बघूया आपला चिकन शिजला का. बघा ही हाडा हाडा वेगळी झाली ना, याचा अर्थ आपला चिकन शिजला. तरी पण असा वर काढून बघूया. हे बघा आपला चिकन मस्त शिजला, थोडासा रवाने कच्चा, कारण आपण दम देतो ना त्याका पाच मिनिटं म्हणा. आता काय करूया, गॅस करूया बंद. गॅस मी बंद केलाय. आता पाच मिनिटं या चिकन थोडा थंड होऊ दे, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर भाताची लेअर करूया आणि त्याका दम देऊ ठेवून देऊया. आता आपण घा-, भाताची लेअर लावून घेऊया हलक्या हातात, नाहीतर काय होतं तांदूळ मोडतात. आता हे जो बरिस्तो उरलेलो तो घालूया आणि आपली पुदिनाची पाना. आणि आता आपण तुपाचो एक चमचो बाजून असा सोडून घेऊया. तुमका हवे तर तेल सुद्धा सोडू शकता, मी माझ्याकडे मी तूप सोडते. काय काय जण काय करतात, पिठाचो गोळो बनवतात आणि तो असं लावून घेतात. तर मी तसा न करता एक सुती कापड घेतलंय, त्याका असं गुंडाळून घेते, म्हणजे ह्यातली हवा दम देऊची हे तयार. आणि एका जरा ओलो करून घेतलंय, हे ओलो सुती कपडो हा ठेवूया ह्या झाकण. इसं मी तवो गरम करून ठेवतोय. आता ह्या तव्यावर आपण ह्या ठेवूया बिर्याणीचो टोप आणि ह्याच्यावर ठेवूया आपण एक जड वस्तू. ते काय ही बाजू आतली जी हवा ती आतच रवतली, बाहेर येऊची नाही. आणि आता ही दम बिर्याणी आपण पंधरा मिनिटं असाच बारीक गॅसवर एका ठेवूया आणि पंधरा मिनिटानंतर मी तुमका दाखवते आपली चिकन दम बिर्याणी कशी झाली.
चला आता पंधरा मिनटं झालेली आहेत, बघूया आपली बी दम बिर्याणी तयार आहे काय. हा वाव, काय दिसते आहे, दम बिर्याणी तयार आहे.
बिर्याणी वाढूची पण एक पद्धत असता, कारण चिकन असता खाली आणि भात असता वर. तर काय करू हलक्या हातान असा पहिलो असो भात वाढून घेऊया आणि त्याच्याबरोबर येताला चिकन, सुको सुको भात आणि ह्या चिकन असा खाली डाऊल मारूया आणि असा आपली ही बिर्याणी वाढून घेऊया. वाव, एक नंबर चिकन दम बिर्याणी आणि त्याच्याबरोबर ही कोशिंबीर. अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. Parab Kitchen like, share, subscribe करा आणि अजून कुठल्या रेसिपी तुमका बघूच्यात Parab Kitchenवर ते नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ही रेसिपी कशी वाटली ती सुद्धा सांगा. धन्यवाद.